नमस्कार रिअल मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आजची ब्रेकिंग न्यूज अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी संघटना मजबूत करा सिटूच्या अधिवेशनात प्रदेशाध्यक्ष शुभा शमीम यांचे आव्हान काय आहे सविस्तर बातमी पाहूया तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा अमरावती येथे सेंटर फॉर इंडियन ट्रेड युनियन सी संलग्न अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे दहावे जिल्हा अधिवेशन जयपूरवाला कॉम्प्लेक्स येथे पार पडले प्रदेशाध्यक्ष शुभा शमीम यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका केली शमीम यांनी सांगितले की गर्भवती मातांचे मृत्यू आणि मुलांचे कुपोषण यासाठी सरकारची धोरणे जबाबदार आहेत मात्र याची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यावर टाकली जात आहे त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतन मासिक पेन्शन आणि ग्रॅज्युटीची मागणी केली अधिवेशनात शिटूचे जिल्हा अध्यक्ष सुभाष पांडे अध्यक्षस्थानी होते शालेय पोषण आहार संघटनेचे मुकुंद काळे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते कार्यक्रमात प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक आणि चार श्रमसंहिता मागे घेण्याचे ठराव मंजूर करण्यात आले नव्या कार्यकारिणीत रमेश सोनुले यांचे जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झाली सुभाष पांडे यांची कार्यकारी अध्यक्षपदी तर चंदाताई वानखेडे यांची जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आली संघटनेच्या महासचिव चंदा मेंढे यांनी समारोपीय मार्गदर्शन केले